म्हणताल की असं कसं काय पॉसिबल आहे? तर एक लक्षात घ्या, प्रायोरिटी, प्राधान्यक्रम लक्षात घ्या की आता जनरली आपल्याकडं समजा जनावरं आहेत, कृषी द आपलं हे पशुधन आहे, तर भाकड जनावर आणि दुभतं जनावर ह्याच्यामध्ये आपण पाहतो की बाबा सगळं पोषण मूल्याचं तसं ध्येयधोरण ठरवतो. लक्षात आलं का? किंवा कुठलाही उद्योग पहा तुम्ही, तर त्याच्यामध्ये कसं की सगळं कॅल्क्युलेशन केलेलं असतं. मग शेतीच्या बाबतीतच काय होतं, तर शेतीचे काय होते की आपण आधारभूत जे जमिनीची किंमत आहे ती आपण एक कधी गृहीत धरत नाही, आणि दुसरं म्हणजे आपलं जी क्रयशक्ती आहे, लक्षात आलं का? तुम्ही म्हणणार आता याच्यावरती कसा विजय मिळवायचा, की कसं नेमकं हे निश्चित करायचं? तर आपल्याला एक तर काय म्हणतात त्याला की व्यापारी शेती करावी लागेल. व्यापारी शेती म्हणजे काय की आता समजा सगळ्याला माहिती, आता मला सांगा, आता शक्तिपीठच्या आशयाने जर घेतलं तर तुम्ही चिखलीचं उदाहरण घ्या, कधी जाऊन पहा तिथं, अजून तर मी गेलेलो पण नाही, पण जवळजवळ जेवढ्यांचे फोटो आहेत, स्टेटस आहेत, तर असा एकही जण नाही की ज्याचं तिथं कोथिंबिरीचं ध्येयधोरण नाही आहे. लक्षात आलं का? म्हणजे काय आहे की त्यांची कोथिंबीर असेल किंवा तासगावचं बेदाणा असेल किंवा तुमच्या सांगोल्याचं डाळिंब असेल किंवा आणखीन कुठलं काही बार्शीची ज्वारी तूर असेल, लातूरची ज्वारी तूर असेल, किंवा तुम्ही म्हणाल की बाबा नाशिकचा कांदा राहिला, हे ओव्हरऑल जे काय तुमची उपज आहे, लक्षात आलं का, ज्या त्या भागातली, तर ह्याचा अभ्यास करा. लक्षात आलं का? मेन शेतीसमोरची मेन त्याची काय म्हणतात सत्तास्थानं काय आहेत, म्हणजे बलस्थानं काय आहेत शेतीची, कुठल्या भागामध्ये काय नेमकं बलस्थानं आहेत आणि काय तिथले ऋण म्हणजे नकारात्मक बाजू आहेत. तर त्या आशयाने आता आपल्याला सगळ्यांना एक्सप्रेसवेच्या पार्श्वभूमीवरती नाही का थोडंसं जरा हार्डवर्कपेक्षा जरा थोडं स्मार्ट वर्क करावं लागेल. म्हणजे नेमकं काय करावं लागेल, तर तुम्ही म्हणाल की काय आता इथं काय म्हणतात त्याला, यार्डात गेलं तर किती बी मिळते, लक्षात आलं का? तर आपल्याला सगळे आता निकष पाहावे लागतील जगणाऱ्यांचे, लक्षात आलं का? की गर्भश्रीमंत कुठल्या प्रकारे जगतो, परत त्याच्यानंतरचा जो काही नोकरदार असेल, उद्योग व्यावसायिक असेल. गर्भश्रीमंत म्हणजे पिढ्यानपिढ्या ज्याच्याकडं हजारो एकर जमीन प्रॉपर्टी पडून आहे, अरबो खरबो रुपये पडून आहेत, तर त्यांची जीवनपद्धती काय, नेमकं ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्या सेवा घेतात. त्याच्यानंतर लगोलग उद्योगपती असतील किंवा उच्च पगारदार नोकरदार असतील. म्हणजे एकंदरीतच काय की जो आपण हे काढला, गुणोत्तर काढलं होतं की एक टक्का गर्भश्रीमंत आणि दहा टक्के म्हणजे उच्च श्रेणीचे पगारदार नोकरदार जे कोणी असतील ते, तर ह्यांची नेमकी आवड निवड काय, लक्षात आलं का? ह्याचा अभ्यास करावा लागेल आणि त्या आशयाने आपल्याला सगळी ध्येयधोरणं आखावी लागतील. कशाची? शेतीची आणि शेतीपूरकची. लक्षात आलं का? म्हणजे तुम्ही म्हणाल की नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे. आता गोंधन, गोंधन म्हणतो ना आपण, असं इथं समजा काही लोकांच्या काळं गोंधन केलेलं असतं, टॅटू म्हणतात त्याला. काल मी बरेच वेळा जातो मी फिनिक्स मॉलच्या तिथं बॅक साईडला, मेन नगर रोड आणि विमाननगरचा रोड सोडला तर त्याचं जे असं अर्ध वर्तुळाकृती जो रस्ता आहे त्याच्या पूर्वेपासून उत्तरेकडून वायव्येला जाणारा, तर पलीकडचा जो खुशबू फॅक्टरीचा रोड आहे जिथं ह्या फिनिक्स मॉलचं समजा त्या बाजूचं रस्ता.